कोणी वेड्यासारखं मागे लागलं का ग तुझ्या? म्हणजे त्रास झाला तुला अक्षरशः?
माझं सोशल मीडिया हॅक झालं होतं. म्हणजे तो 18ही नव्हता मुलगा, त्याला फक्त बघायचं होतं की
मग माटेगावकर या आडनाव कधी बदलणार? म्हणजे किती दिवस तेच आडनाव लावणार? आईला फोन लावायचा आणि आईला सांगायचं सूरज म्हणून मुलगा आहे, तो मला जरा आवडतोय.
हॅलो, marathi kida जे हे आहे ना यूट्यूब चॅनल, मला खूप आवडतोय तो, मी प्रेमात पडले त्याच्या.
गंमत राहिली बाजूला, पण खरंच सांग या इंडस्ट्रीमध्ये
पण गंमत बाजूला राहिली तर कॉन्टेंट कसं चालणार तुझं?
तू बस इकडे, मी तिकडे बसतो, माझा interview.
ए, माईक लावा रे.
शेवटी आता केतकी आली आहे सोबत. जादूगाराचे कपडे का घातले ते मला माहित नाही, पण आली आहे. हा interview आपण करू, पण त्याच्या आधी कुठल्याही कॅमेऱ्यात बघून सांग, मी जे म्हणतो ते मागून म्हण. मी जे बोलीन ते न उचकता खरं बोलीन आणि मुलींचा ॲटिट्यूड इथे या interview आणणार नाही.
मुलींचा ॲटिट्यूड माहिती नाही, माझा ॲटिट्यूड मी कसा घालवू?
याने विचारलेल्या प्रश्नावर
ह्याने विचारलेल्या स्टुपिड प्रश्न
जर कमी झाले खच्ची तर आयुष्यभर नाही खाणार मच्छी.
जर का मी झाले खच्ची, मी मच्छी खातच नाही.
बोंबला तिच्या आईला.
हा आईला मला नाही करायचं interview, याला काय अर्थ आहे?
<laughs>
तर मंडळी कार्यक्रमाला सुरुवात करू. बडेकर ग्रुप यांच्या सौजन्याने आणि इकतारी प्रस्तुत परतवारी हा कार्यक्रम होतोय आणि परतवारीच्या निमित्ताने केतकी माटेगावकर माझ्या शोमध्ये आलेली आहे. छान छान गाणी परतवारीमध्ये सादर होणार आहेत असं मला कळलंय तुझ्या आवाजात.
हॅलो, येस येस.
मी तुझे बरेच interview बघितले, सगळे कसं काय वरण भात, तू कुठं तरी काहीतरी बाबा काहीतरी असं हॉट टॉपिक देईल, मसालेदार देईल, असं कुठेच नाही. पण
तू आहेस की त्याच्यासाठी, मग मला बॅलन्स आउट करावं लागतं, आता काय करणार?
मी अरे वा, आज माझी बायको खुश होईल, माझी आई पण खुश होईल की हो, पण माहित नाही, it's okay.
तुझं लग्न झालंय? नाही, I am sorry, no not to you, for your wife.
कुठं गेलं ते मॅरेज मटेरियल? कुठं गेली ती प्रायू पतली? म्हणजे कशी होतीस, कशी असं का झालं?
अच्छा, म्हणजे कशी होती आणि कशी झाले का कशी होती आणि कशी झाले?
म्हणजे मॅरेज मटेरियल होतीस का तू? असं वाटायचं की अरे हिच्याशी लग्न
मग मॅरेज, माझं लग्न झालं नाही अजून, मी आहे म्हणजे
नाही, तो तर वेगळाच मुद्दा आहे, त्याच्यावर तर मी वाद घालीनच.
you know.
पण ड्रास्टिक चेंज का केलास? म्हणजे सोज्वळ शाळामधली, त्याच्यानंतर टाइमपास मधली, ऐसा वक्त बदल गया, जज्बात बदल गए, अशी दिसायची.
पण आत्ताच तर तू वरण भात म्हणालास मला, आत्ताच मला वरण भात म्हणाला.
हा interview वरण भात तूप आहे, तुझी स्टाईल जी झाली आहे ती एकदम वेगळी चेंज, असं काय इतकी का बदललीस?
ए हे.
पण चांगलं आहे ना विचार, वरण भात, ड्रेसिंग एकदम मॉडर्न कॉम्बिनेशन आहे, it's good combination.
Cricketer कोण आवडतो?
क्रिकेट आवडतं का बेसिक?
आवडतं पण कळत नाही मला.
याला काय अर्थ आहे?
मला गाणं सोडून काहीही कळत नाही. मला तू गाण्यातलं सगळं विचार, मी उत्तर देईन. मला क्रिकेटमधलं ते काय रन रेट ते जरा असं काहीतरी असतं, म्हणजे एवढं कळतंय.
हां, कुठला क्रिकेटर आवडतो?
धोनी, महेंद्रसिंग खूप आवडतो.
हुकुम, टाइगर का हुकुम.
हॉट टॉपिक आहे.
म्हणून उकडतंय का इथे? एसी पण नाहीये रे.
प्रचंड. हो, एसी का नाही लावलं रे?
एक्स्ट्रा बजेट नाहीये.
कायमच कसं बजेट नसतं रे आपलं? खरंच हा प्रश्न खूप जणांकडनं आला आणि म्हणून मी विचारणार आहे.
असं म्हणून तू सगळ्यांच्या नावावर स्वतःचे प्रश्न खपवतोयस.
नाही ग, आता खपून काय मिळणार आहे? तू तर मिळू शकत नाहीस मला, जी मिळाली आहे.
अरे तुझी बायको बघत असेल. सॉरी हा, मी काही केलेलं नाहीये. हा तुमचाच आहे पूर्णपणे समर्पित तुम्हाला. I am single, छानपैकी लुकिंग फॉर अ गुड बियर्डवालं कोणीतरी छान असं सात्विक इंटेलेक्च्युअल प्रश्न विचारणार कोणतरी बघते मी.
हे बोलली नसतीस ना तर घरी जाऊन शांतता नांदली असती. आता घरी जाऊन भांडण होती.
<laughs>
नक्की केतकीला कसा मुलगा हवाय बाबा, की या मुलामध्ये कुठले चार गुण आहेत की जे असलेच पाहिजेत?
चार गुण नाही, एकच गुण चालेल मला.
हा,
ऑनेस्टी, ऑनेस्टी आणि ऑनेस्टी, that's it.
तीनदा ऑनेस्टी पाहिजे तुला, चौथ्यांदा त्यांनी अफेअर केलं तरी चालेल.
कारण त्याच्यात खूप
मला एक कळत नाही, या विद्या बालननी कोणाचा चावा घेतलाय?
चौथ्यांदा
कुठलंही उत्तर द्यायचं झालं आणि त्याला मोठं करायचं झालं, entertainment, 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 honesty, honesty, honesty. मला कशी बायको पाहिजे, केतकीसारखी, केतकीसारखी, केतकी.
<laughs>
अरे ह्याला काय अर्थ आहे? गुगल म्हणतं तू 30 वर्षाची झाली आहेस, मग माटेगावकर या आडनाव कधी बदलणार? म्हणजे किती दिवस तेच आडनाव लावणार?
एक कुठल्या ट्रोलरला येऊन समोर बसवलंय रे.
मुळात मुद्दा असा आहे की लग्न कधी करणार?
तुझं झालंय म्हणून तू सगळ्यांना दुःख शेअर करायचं का तुला सगळ्यांशी?
हा, मला असं वाटतं की ही जी गोष्ट आहे ना, लग्न, ही शेअर झाली पाहिजे गोष्ट. म्हणजे सगळ्यांचं लग्न झालं पाहिजे की मी लग्न केलं, तू पण कर.
ओके,
मर धाडसी आहेस का घाबरट आहेस?
धाडसी आहे.
आत्ता एक तुला चॅलेंज देतो, आईला फोन लावायचा आणि आईला सांगायचं marathi kida चॅनल चालवणारा एक सूरज म्हणून मुलगा आहे, तो मला जरा आवडतोय, लाव कॉल. नाही, मला फक्त धाडस बघायचं तुझं. आणि हा स्पीकरवर फोन ठेव आणि काकू काय बोलतायत ते बघायचंय मला.
सिरियसली लावू?
Speaker, speaker.
माझंच गाणं आहे.
हॅलो.
हॅलो, हा आई,
हा, बोल.
काय करतेस तू आता? काय करतेस?
हॅलो. मी क्लास आता सुरू होईल माझा क्लास धनुते.
बरं ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
हा.
marathi kida जे हे आहे ना यूट्यूब चॅनल, तर ते त्याच्यावर त्याचा जो तो सगळं जे छानपैकी interview जो घेतो <clears throat> तो खूप चांगला मित्र आहे
हा. हम्म. बर.
सूरज. आणि म्हणजे असं आहे की तो जरा आवडायला लागलाय मला.
बर.
छान आहे.
बर.
बरं,
काय मला काय कळलं नाही म्हणजे.
तर मला खूप आवडायला लागलाय तुम्ही आता त्याला, म्हणजे मला खूप आवडतोय तो. तो मला खूप आवडायला लागलाय.
मग चांगलं आहे की मित्र म्हणून आवडायला लागला असेल तर फारच चांगलं आहे.
मी प्रेमात पडले त्याच्या.
चांगलं आहे मग काय, मग मी काय माझ्याकडनं काय अपेक्षित आहे?
तुझं काही प्रॉब्लेम नाही मग तुला?
कशासाठी प्रॉब्लेम?
म्हणजे असं म्हणजे मला तो आवडतोय आणि काही प्रॉब्लेम नाही आहे तुला?
हा विषयच वेगळा आहे ना, फोनवर बोलण्याचा विषयच नाही हा.
मी नंतर करते तुला बाय.
अशा पद्धतीने.
तुला हे बघ, माझी आई खूप चांगली आहे, माझी खूप चांगली मैत्रीण आहे.
Very good. पण आता नसतं सांगायचं फोन वगैरे करून.
मी तुला हे सांगते की तिला हे कळलेलं असणार आहे. मी अजूनही आईच्या फोनमध्ये.
नाही, घरी गेल्यावर
तू मला गॅसवर बसवलायस.
गंमत राहिली बाजूला, पण खरंच सांग, या इंडस्ट्रीमध्ये
पण गंमत बाजूला राहिली तर कॉन्टेंट कसं चालणार तुझं?
तू बस इकडे, मी तिकडे बसतो, माझा interview घे.
<laughs> सॉरी, बोल बोल बोल.
कोणी वेड्यासारखं मागे लागलं का ग तुझ्या? म्हणजे त्रास झाला तुला अक्षरशः?
हो लागलाय ना.
काय सांग ना, काय काय झालेलं?
अजून थोडे 10 मिलियन होऊ देत, मग मी याचं उत्तर देईन.
10 मिलियन म्हणजे 1 करोड.
हा, म्हणजे तेवढं त्या लेवलचं ते उत्तर आहे ना.
म्हणजे आत्ता 1 मिलियन करता करता माझा नको नको तिकडनं घाम निघाला आणि तुला 10 मिलियन हवेत.
तो असा प्रश्न विचारलायस की तो आता 1 मिलियन लेवलला मी आता नाही उत्तर देऊ शकत त्याचं.
तरी पण सांग ना, म्हणजे असं कोणी की बाबा नको झालं, असं वाटलं की आता याची कंप्लेंट करायला पाहिजे, असं घडतं?
माझं सोशल मीडिया हॅक झालं होतं. म्हणजे तो 18ही नव्हता मुलगा, त्याला फक्त बघायचं होतं की तू ब्लॉक केलंयस का मला, असं चेक करायला त्यांनी मला ॲक्च्युली सगळंच म्हणजे मेसेजेस करून पाठवलं होतं की मला माहिती आहे की तू मला ब्लॉक केलंयस, त्यामुळे मी तुझे हे हे अकाउंट्स हॅक केलेले आहेत. <clears throat> तो ॲक्च्युली माझा नंबर समजून त्यांनी बाबाला मेसेज पाठवला होता. आणि ॲक्च्युली बाबांनी हे सगळं खूप छान हँडल केलं, त्यामुळे मला डील करायची गरज नाही पडली. पण
जिकडे बाबा आहे तिकडे ताबा आहे.
हां, ॲक्च्युली येस.
कसं सुचतं मला, मी काय करू माझ्या.
<laughs>
तुला माहीत नसेल पण लहानपणी जर का माझा पहिलं क्रश कोणी असेल तर ती तू होतीस. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
होते.
नाही, आता पर्याय नाही माझ्याकडे. तर तेव्हा छान एडिटर लाव रे तो व्हिडिओ.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमती चांगला.
एवढ्या लहानपणी किती वर्षाची होतीस तेव्हा?
मी होते 4 वर्षाची.
4 वर्षाची असताना तुला कसं कळायचं एवढं की गाणं वगैरे?
आता आई बाबांनी काय मला मला नाही माहिती रे, अशी उत्तरं नाही देता येत. मला बसवलं तिथे चौरंगावर, मी गायले.
हां.
मला ॲब्सोल्युटली कळत नव्हतं मी चांगली गाते, वाईट गाते. समोर फक्त आई अशी अशी बसली होती, त्यामुळे तिचा धाक होता. बट या.
काय आवडतं, ऍक्टिंग का गाणं?
अरे तुला 1 मिलियन सबस्क्रायबर्स आहेत ना, मग वेगळे प्रश्न विचार ना मला. मी साधारण जप माळ 108 मणी असतात, साधारण 108 वेळा मी हे उत्तर दिलेलं असेल सगळ्या interview.
मगाशपासनं जे वेगळे विचारतोय की गाणं, बरोबर?
अभिनय नंतर आणि मग पहिले गाणं. येस.
आत्ताचं जे गाणं ज्याला म्हणतात रॅप,
<clears throat>
म्हणजे थोडक्यात आत्ताची बडबड गीतं, काय वाटतं ग हे रॅप या प्रकरणाबद्दल?
हां, not very fond of it. म्हणजे ठीक आहे, मला असं म्हणजे माझं पर्सनल मत आहे की सूर नाही आहेत जिथे, तिथे मला फार मजा नाही येत. सूर पाहिजेत.
म्हणजे आपल्याला कळत न कळत मी अगदी लहान लहान मुलं बघतो, दुसरी तिसरीतली मुलं रॅप ऐकतात. रॅपमध्ये अतिशय म्हणजे आपण मनातही देणार नाही अशा शिव्यांचा उल्लेख असतो आणि हे सगळे रॅप ऐकतात. ह्या रॅपबद्दल काय मत आहे तुझं?
चांगले लिरिक्स नसतील तर मी तशी गाणी मी सुद्धा टाळली आहेत ऑनेस्टली सांगायचं तर. ज्याचे शब्द डबल मिनिंग असेल किंवा फार म्हणजे चीप वर्ड्स असेल तर मी नाही गात.
तुला असं वाटतं एखादं म्युझिक, एखादं गाणं आपल्यावर संस्कार करतं?
100%.
मला असं वाटतं की जर का गाण्यातनं संस्कार होणार असतील तर आपण कुठली गाणी ऐकतोय हे ऐकताना त्याची योग्य निवड पण आपण केली पाहिजे.
100%. आणि I think सुरुवातीला ते तुमचे आई-बाबा करतात तुमच्यासाठी. तुमच्या मुलांना तुम्ही जितकं चांगलं म्युझिक ऐकवाल, इनफॅक्ट म्युझिक थेरपी त्याच्यात करताय ना, की आता माझी जी फिल्म येते ती पण त्याच विषयावर आहे, म्युझिक थेरपी या विषयावरच आहे, की म्युझिकचा इतका अमेझिंगली पॉझिटिव्ह इफेक्ट तुमच्यावर पडतो आणि जर ते चुकीचं म्युझिक असेल तर त्याचा इफेक्ट पडतो.
मला ही बोलत असताना लक्षात आलं की वारकरी जेव्हा भजनं गातात किंवा अगदी आपण अवघा रंग एकची झाला वगैरे ऐकतो, एकदम समृद्ध झाल्यासारखं आणि सगळ्यांनी एकत्र आल्यासारखं वाटतं ना, ते ऐकायला पण पाहिजे.
हो, राईट राईट,
असाच एक शो परतवारी नावाचा केतकी घेऊन येते.
येस येस.
परतवारी म्हणजे जेव्हा वारकरी पुन्हा परतीकडे जातात, वारी पुन्हा आपापल्या गावी जात असते, तेव्हा त्या वारकऱ्यांच्या मनात नक्की काय चालू असतं हे सांगणारी परतवारी. आणि वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे पुणे, नागपूर, सोलापूर, दादर, ठाणे, पिंपरी चिंचवड या अशा अनेक ठिकाणी त्याचे शोज लागणार आहेत. केतकी, तू पण गाणार आहेस, तर जरा सांग ना त्याच्याबद्दल.
खूप सुंदर कॉन्सेप्ट असलेला हा शो आहे. मला कुठेतरी ह्याच्यातनं असं दिसतंय की आपलं जे जनरेशन आहे त्यांना क्लासिकल म्युझिक खूप कठीण आहे किंवा उपशास्त्रीय, शास्त्रीय हे खूप कठीण आहे, बापरे हे ऐकायला नको, आपण आपली फिल्म सॉंग्स ऐकतोय. असं नाही आहे. तुम्ही ट्राय तर करा, तुम्ही ऐका तर खरी, तुम्ही जाऊन तर बघा, तुम्हाला आनंदच मिळेल. आणि हे मी एक्सपिरियन्स आहे, मी सगळं ऐकते. मी मोझार्ट ऐकते, मी मोझार्टपासून किशोर कुमार, श्रेया घोषाल, सोनू निगम आणि मी शास्त्रीय संगीत ऐकते. It is absolutely beautiful.
एका म्युझिकचा परिणाम तुम्हाला किती छान अनुभूती देऊ शकतोय जर का बघायचं असेल तर परतवारी या कार्यक्रमाला नक्की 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 भेट द्या. तर आपण परतवारीबद्दल इतक्या छान गप्पा मारल्या आणि परतवारी कार्यक्रम पण होणार आहे. तर आमचे ज्वेलरी पार्टनर आहेत कृष्णा राजाराम आष्टेकर, यांच्याकडून एक तुला छोटीशी भेट मिळते.
Okay, thank you.
छान ब्रेसलेट आहे.
Wow, सुंदर आहे. Thank you, thank you, thank you, thank you so much.
तर आता एवढं छान ब्रेसलेट मिळालंय तर एखादा अभंग गाऊन दाखव, आणि अभंग तो गाऊन दाखव जो अभंग तू स्वतःच्या आयुष्याला डेडिकेट करू शकशील.
माझ्या आयुष्यातला पहिला अभंग जो मी कंपोज केला किंवा माझं पहिलं गाणं जे मी कंपोज केलं, मी 14 वर्षाची होते.
14 वर्षाची असताना तू गाणं कंपोज केलंस, अभंग कंपोज केलंस.
हो, येस.
प्लीज ऐकवलंच पाहिजेस मग तू.
विठ्ठल भक्तीत मन हे चकोर, मना लागली हरी दर्शनाची ओढ. विठ्ठल भक्तीत मन हे चकोर, मना लागली हरी दर्शनाची ओढ. मना लागली हरी दर्शनाची ओढ.
हा हा हा, अंगावर काटा आला अक्षरशः.
Thank you.
काय त्या वारकऱ्यांच्या मनात भावना असतील ना. हा हा हा, मला वाटतंय जर का अभंग किंवा कुठल्याही कुठल्याही संगीताचे प्रकार जर का ते दागिन्यांमध्ये करायचे झाले तर अभंग हा सगळ्यात महागडा दागिना असेल त्यातला.
Very well said. खरंच खूप सुंदर बोललास. खरंच खरंच ॲब्सोल्युटली.
केतकी माटेगावकर स्वतःचं फ्युचर काय बघते?
मी खूप प्लॅनिंग केलंय, प्रचंड प्लॅनिंग केलंय, पण ना जे व्हायचं असतं तेच होतं. म्हणजे मी ॲक्च्युली शाळाला नाही म्हणले, शाळा आला आणि हिट झाला.
शाळा झाली.
हां. <laughs> त्याच्यानंतर मी ठरवलं संगीत नाटक पहिले नाही करायचं, की मला नाही जमणार. पण संगीत नाटक केलं, त्याचे 75 प्रयोग झाले आणि so life comes by surprises actually. त्यामुळे I want to live in a surprise, कारण I think life is an art of God. So त्याच्यामध्ये जर तुम्ही खूप जास्ती प्लॅनिंग केलं ना तर सगळं बिघडतं. बस, मी तेवढाच विचार करते.
वा, म्हणजे खूप मस्त गप्पा चालल्यात आणि गाणी सुद्धा छान छान तिने गाऊन दाखवली, अभंग म्हणून दाखवले. आणि या अभंगांची, या गाण्याची चव चाखायची असेल, केतकी माटेगावकरला असं लाईव्ह बघायचं असेल माझ्यासारखं, तर परतवारी हा शो मिस करू नका. पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, सोलापूर, नागपूर, पुणे, दादर अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये हे शोज होणार आहेत. आणि ही परतवारी, ही अभंगांची गाणी तुम्हाला ऐकायची असतील तर नक्की तुमच्या शहरात जिकडे शो होणार आहेत तिकडे शोज बघायला जा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिकीट काढून टाका, बघायला जा, फॅमिली सकट बघायला जा. मंडळी, हा एपिसोड कसा वाटला हे कळवा. केतकी माटेगावकरचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परतवारी या कार्यक्रमाला जायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उत्तम ऐका, उत्तम बघा आणि उत्तम बोला. आता मला खाली कमेंट येतील की तू कसा बोलतो बघा आधी. चला, संपला interview.
<laughs> जाऊ दे, चालू दे.